नमस्कार. तर आजचा व्हिडिओ त्या बायकांसाठी आहे ज्या बायका आपल्या नवऱ्याला सोडून दुसऱ्यांच्या नवऱ्यावर प्रेम करतात. तर मी अशीच एक छोटी गोष्ट सांगते, उदाहरण सांगते तुम्हाला की एक जोडपं असतं आणि नवरा दिवसभर कामाला जातो. नवरा कामाला गेले की ती बाई आपल्या पिल्लूला फोन लावते, ए पिल्लू तू ये ना, मला काही करमत नाही, तुझ्याशिवाय माझं जीव लागणं झालं आहे आणि तुझ्याशिवाय माझं जीवन अधुरं आहे, तू ये ना मला भेटायला. तर तो म्हणतो मी आज येत नाही, मी संध्याकाळी येतो. तर नंतर नवरा संध्याकाळी येतो काम करून. तर नवरा म्हणतो बायकोला, ए बायको मला गरम पाणी काढून दे ना हातपाय धुवायला. तर बायको म्हणते, ए मेल्या तुझं तू घे ना उठून. तर तो नवरा मन नाराज करून उठतो आणि स्वतःच्या हातानं पाणी घेऊन हातपाय धुतो. नंतर ती बायको जेव्हा बेडवर बसते तेव्हा नवरा हातपाय धुवून येतो आणि बायकोला म्हणतो, ए बाळा मला जेवायला तर वाढ ना. तर ती बोलते, ए मेल्या तुझ्या तुझ्या हाताने घे ना, मी काही इथं मोकळी बसले का? तर तेव्हासुद्धा त्याचं मन नाराज होतं आणि स्वतः उठतो आणि म्हणतो, बायको चल माझ्याबरोबर जेव. तर ती म्हणते, नाही मला भूक, तुमचं तुम्ही जेवा जावा. तरी तो नवरा तिला आग्रह करतो आणि म्हणतो, चला आपण दोघं जेवूया. तर नाही म्हणते, तुमचं तुम्ही जेवा जावा, मला काही तुमची गरज नाही. तो नाराज होतो नवऱ्याचा आणि म्हणतो, असू दे, आज नाराज असेल, थकले असेल, म्हणून तो काही बोलत नाही. स्वतःच्या हाताने जेवण घेतो आणि जेवतो. पुन्हा नंतर जेव्हा जेवण झाल्यावर जेव्हा झोपायला जातो तेव्हा तो बायकोला म्हणतो, बाळा तुला काय झालंय? तिचा हात हातात घेऊन तिला समजावून सांगतो, मी तर दिवसभर बाहेर असतो आणि तुला घरात काय काम असतं, तरी पण तू माझ्यावर चिडचिड करतेस. तर बायको म्हणते, मी तुम्हाला काय वाटतंय, मला काय घरात कामं नसतात काय? दिवसभर मी घरात झोपते का? तर तो नवरा म्हणतो, तसं नाही, मी संध्याकाळी आल्यावर तू माझी काळजी घेत नाहीस म्हणून विचारलं. तर ती बायको बोलते, तसं काही नाही, तुमचं तुम्ही जेवा आणि झोपा जावा बोलले. तर नंतर नवरा म्हणतो, मी जेवले बाळा, तू जेव जा. तर ती म्हणते, मला काही जेवायची गरज नाही. मग जेव्हा नवरा झोपतो तेव्हा बायको हळूच आपल्या पिल्लूला फोन लावते, ए पिल्लू ये ना, मला काही करमना झाले, हा माझा नवरा दिवसभर काम करतो आणि झोपी जातो, तू तर ये ना माझ्याजवळ. असं ती त्याच्या पिल्लूला फोन लावते. पिल्लू म्हणते, मी नाही आज येत. तर नंतर ही वेळ निघून जाते आणि एक दिवस छोटासा ॲक्सिडेंट होतो तिचा आणि ॲक्सिडेंट झाल्यावर ती त्याच्या पिल्लूला फोन लावते की ए पिल्लू मला असं असं दवाखान्यात भरायला 2 लाख रुपये पाहिजे, तुझ्याजवळ आहेत का? तर तो म्हणतो, माझ्याजवळ पैसे नाहीत, मी काही तुझ्यासाठी करू शकत नाही, तुझं तू बघ. तर शेवटी ती नवऱ्याला फोन लावते. नवऱ्याला बोलते, अहो माझा असा असा ॲक्सिडेंट झाला आहे आणि दवाखान्यात 2 लाख रुपये मागितले. तर नवरा ते जे हातात काम आहे ते सोडून पळत पळत येतो आणि आपली जी काही शेत जमीन आहे ते सगळं विकतो बायकोसाठी आणि पैसे घेऊन येतो 2 लाख रुपये आणि दवाखान्यात भरतो आणि तिच्या बायकोला ट्रीटमेंट देतो. तिची बायको दवाखान्यातून घरी येते तेव्हा त्या बायकोला जाणीव होते की आपलं कोण आणि परकं कोण.